राज्य रस्ता क्रमांक 249 रस्त्यावर होत असलेल्या डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने अखेर बरबडी सुहागन ग्रामस्थांनी काही वेळ काम बंद पाडत संबंधित अभियंता श्री शिंदे व कंत्राटदार यांना कामाची गुणवत्ता ही अंदाजपत्रकानुसार होत नसल्याचे प्रत्यक्षरित्या निदर्शनास आणून दिले. तरीही संबंधित अभियंता आपल्या म्हणण्यावर ठाम असल्याने तिथे वादही झाला. उपकार्यकारी अभियंता श्री देशपांडे हे कामावर लक्ष देत नसल्याचा आरोपही यावेळी ग्रामस्थांनी केला. अनेक वेळा तक्रारी अर्ज देऊनही या तक्रारी अर्जावर विचार केला जात नाही. हे अधिकारी उलट पोलीस स्टेशनला जाऊन ग्रामस्थांच्या विरोधात तक्रार करतात व स्वतःचा भोंगळा कारभार लपविण्याचा प्रकार करीत असल्याचा आरोपही येथे केला. या कामाबाबत कुणीही बोलले तर त्यास पोलीस केस करण्याची धमकी दिली जात आहे, असाही आरोप बरबडी व सुहागन येथील ग्रामस्थांनी केला आहे. सदर रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात आहे. प्रत्यक्षरित्या ग्रामस्थांनी रस्ता उखडूनही दाखवला. 2.5 ते 3 सेंटीमीटरची लेअर टाकली जात असून रस्त्याच्या खाली डबर टाकून रस्ता तयार केला जात आहे. डांबराचे प्रमाणही या फार कमी असल्याचा आरोपही करण्यात आला. अभियंता शिंदे म्हणाले की काम बंद करून टाकू, आमचे वरिष्ठ येईपर्यंत. वरिष्ठ कधी येतात, काम काय चौकशी तथा निर्णय घेतात याकडे लक्ष लागले आहे. तर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशारा यावेळी बोलताना दिला.
झक मारली काय इथं? 2 वर झालं. हा, 2 वर झालं रोड व्हायला की तुमचा किती त्रास झाला, किती गाड्या फुटल्या? तुम्ही काय करा, मग गाडी नाही फुटली मला पासिंग करून द्या. 2 वर्ष झालं पासिंग झालं नाही. किती जागा फुटलेली दाखवा तुम्हाला. तुम्ही मला ड्यू म्यू गाडीचा सगळा द्या भरून. किती वर झालं तुम्ही रोड करायचे ते?
तर आता तुम्ही आता पुढे काय करणार तुम्ही?
आता हे रोड बंद करून टाक, बंद करून टाकू इथं काम बंद. असा आहे तसाच राहू दे आपण पहिला.
होत आहे, कसा होत आहे रस्ता? तुम्ही या संदर्भात निवेदन सुद्धा सादर केलेले आहे. काय तुम्हाला प्रतिक्रिया मिळाल्या ऑफिसकडून?
आम्ही जेव्हा निवेदन दिले होते त्या टायमाला या रस्त्याच्या साईड पट्ट्या जे भरायचं होतं त्याच्यामध्ये 80 mmच्या गिट्टी टाकायची आहे, त्याच्यामध्ये त्यांनी ढबर भरलेलं आहे. याच्यासाठी आम्ही निवेदन वेळोवेळी दिलेले आहे. त्यांनी त्याच्यानंतर त्याच्यावर काही कारवाई केली नाही, जशाला तसं दाबून टाकलेलं आहे खाली आणि त्याच्यावर रस्ता चालू केला.
आणि मग तुम्ही गप्प का आहे इतक्या दिवसापासून तसं
गप्प नाही, वारंवार आम्ही निवेदन दिलेले आहेत. आतापर्यंत आमच्यापाशी निवेदनाच्या कॉपी आहेत, सगळ्या दिलेल्या आहेत त्यांना, प्रशासनाला कळवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य माणूस करू काय शकते? गप्प बसायचं म्हणजे त्याच्या थोबाडीत मारायचं, मारावं, आमच्या गुन्हे दाखल व्हावं, हे करायचं होतं का? आम्ही गुन्हेगार व्हावं, पुन्हा आम्हाला गुन्हेगार म्हणून तुम्ही मदत घालणार.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की बाबा आम्हाला 45 45 वर्ष झालं रस्ता झाला नाही. त्याच्या त्याच्या अगोदर जेव्हा रस्त्याचे जे खड्डे पडले होते त्या टायमाला आम्हाला गरोदर बायाला हातावर घेऊन जायची पडली होती. पाऊण तास मिनिमम 6 किलोमीटरला पाऊण तास लागत होते. आणि
तुमचं असं म्हणणं आहे काही रस्ता बोगस होत आहे, निकृष्ट होत आहे.
हा, सरळ सरळ सरळ.
जेव्हा काम चालू झालं तेव्हाच काऊन अडवलं नाही आपण?
तेव्हा दिलेले आहेत निवेदन, आमच्यापाशी कॉपी आहेत, तुम्हाला निवेदनाच्या पाहिजे
ते तर म्हणताय तुमचं सातवण झालं त्याच्यावर तुमच्या
आमचं कशाला सातवण होते? सातवण झालं असलं तर आज इथं कशाला आलो असतो आम्ही? सातवण म्हणजे काय करायचं? बाळाला पाळण्यात टांगल्यावर हलवायचे काय?
आता तुम्ही काय करणार पुढं?
आम्ही आता उपोषण करणार.
ह्या लोक ग्रामस्थांची अशी तक्रार आहे की आपण हे जे काम आहे हे निकृष्ट दर्जाचं होत आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
सर, काम नाही का सगळं त्यांना याच्या अगोदर त्यांनी जे निवेदन दिले होते त्याच्यामध्ये आपण त्यांना सगळं एस्टिमेट वगैरे दिलेलं आहे आणि काम नाही का अंदाजपत्राप्रमाणे होते. खाली आपल्याला WMMचा लेअर होता, त्याच्यावर आपण BM करायला लागलो. तर BMची पण आपण 2-3 जागेवर थिकनेस मोजलेली आहे, तर ती 5 सेंटीमीटर भेटत आहे.
नाही, पण त्यांचं म्हणणं आले 2 ते 3 मीटर ते दिसते ना.
2 ते
2 ते 3 मीटर सेंटीमीटर.
नाही.
किती सेंटीमीटर?
हा, कुठं काही कमी जास्त असेल तर ते कसं ॲव्हरेजमध्ये कुठं कुठं जास्त पण भेटणार, कुठं कमी भेटणार.
नाही, पण रस्ता जे आहे जे सध्या आपण जर बघितलं तर खालीवरी खालीवरी दिसतंय.
नाही नाही याच्यावर अजून एक लेअर येणार आहे कार्पेटचा.
थोडं बघा ना. ग्रामस्थांची अशी बी तक्रार आहे की तुमचं लक्ष नाही या रस्त्यावर.
नाही नाही मी कंटिन्यू साईटवर असतोय. काल पण पूर्ण दिवस साईटवर होतो.
आणि गुत्तेदार बी कधी दिसत नाही.
नाही नाही, गुत्तेदार पण आहे, इथंच आहे, साईटवरच आहे गुत्तेदार पण.
रोडाची किती क्षमता आहे?
रोडची ह्याची 10 वर्ष आपल्याला DLP आहे.
क्षमता किती टनची आहे वाहतुकीची?
याची क्षमता ती आता ते कागदपत्र तुम्हाला बघून सांगता येईल.
नाही, यांचं जे तक्रार आहे तुम्ही त्या हिशोबाने
नाही नाही, आम्ही ह्यांची तक्रार आतापर्यंत जेवढ्या पण तक्रारीचे अर्ज आलेत त्याचे आम्ही बरोबर उत्तर दिलेले आहेत.
मग आता याला म्हणायला गेलो, ऐका.
आणि या साईटवर नाही का कार्यकारी अभियंता यांची पण व्हिजिट घेतलेली आहे वेळोवेळी आणि वरिष्ठांची व्हिजिट झालेली आहेत प्रत्येक वेळी.
ज्यांचं म्हणणं आहे ते ते देशपांडे साहेब काही इथे येत नाहीत काही नाही.
नाही नाही, आले कालच साईट फोटो मोबाईल काल साहेब स्वतः साईटवर येऊन गेलेले आहेत, त्याचे फोटो पण आहेत माझ्याकडे.
10 कॉल केले, 10 कॉल.
नाही, पण तुम्ही येऊन गेले, पण या ग्रामस्थांना तुम्ही बोलवायला पाहिजे ना, बुवा आम्ही इथं तुमची काय अडचण आहे?
नाही, हे काल भेटून गेलो नाही ना, काल स्वतः इथं होते हे.
स्वतः साईटवर त्यांचं आता गावच आहे म्हणल्यास इथं राहतातच ते. आणि काल हे स्वतः मी तिकडे साईट व्हिजिट करताना भेटलेलो आहे यांना सगळ्यांना.
ते आज एवढा आक्रोश त्यांच्यामध्ये दिसतोय.
आक्रोश म्हणजे आता काय कुठं कुठं समजा कमी जास्त असेल तर ते आपल्याला वरचा लेअर आहे कार्पेटचा, त्याच्यामध्ये करून घेता येईल ते सगळं.
सर, चेंबर कधी येईल सर?
एक एक
आतापर्यंत रस्ता भेटला नाही. आता एक धड सर.
हां.
बरोबर आहे. रोडला फंड मिळून सुद्धा सर हे डुप्लिकेट काम करत आहेत. पूर्ण दगड भरलेले आहेत सर रोडला आणि 3 इंच हे 3 सेंटीमीटर सर डांबर टाकत आहे ते.
तुम्ही चेंबरचंच बोलताय, चेंबरबद्दल का?
चेंबर पण नाही सर त्यांच्या रोडला. पाऊस जर झाला ना सर, रोडला पाणी साचलं जाते. रोडला पाणी साचलं का रोड दबला जातो सर, रोड खराब होऊन जातो. नंतर आता आम्हाला कमीत कमी 60 वर्षानंतर रोड घडलेला आहे, म्हणजे गव्हर्नमेंटने दिलेला आहे आम्हाला. नंतर जर रोड खराब झाला तर परत 60 वर्ष आम्ही वाट बघायची का सर या रोडची?
तुम्ही जे निवेदन सादर केले अभियंत्यांना, त्या निवेदनामध्ये काय असं होतं, काय मागणी होती?
ते आम्हाला मार्केटच देत नाहीत ना सर, म्हणजे आम्हाला चिल्लर समजता येत ते. म्हणजे आम्ही या देशाचे नागरिकच नाहीत, आम्ही फक्त जीएसटी भरण्याच्या कामाचे आहेत.
आता तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे सर, यांनी जे ढबर वगैरे भरले खाली ते पूर्ण काढून घेणे आणि शॉफ्ट मुरुम भरणे आणि व्यवस्थित चेंबर वगैरे करून रोड व्यवस्थित करून देणे, एवढी आमची मागणी आहे.
त्यांनी नाही केलं, तुम्ही काय करणार?
आम्ही उपोषण करणार सर.
कधी करणार उपोषण?
उद्यालाच बसणार सर आम्ही.
वारंवार अर्ज देऊन सुद्धा हे बघा, हे 27/5ला अर्ज दिलेला आहे की विषय आहे की उपोषणाचा रस्त्यामध्ये साईडला जे ढबर भरलेलं आहे आणि खाली जे जुना रस्ता आहे त्याच्यावर जे कार्पेट टाकलेलं होतं ते काढण्यासाठी अर्ज दिलेला आहे. आम्ही नाहीतर उपोषण करणार म्हणून 27 तारखेला अर्ज दिलेला आहे. त्याच्यानंतर हे 19/5/2005ला अर्ज दिलेला आहे की बोगस काम होत असल्यामुळे कामाची चौकशी करणे म्हणून 19 तारखेला दिलेला आहे. त्याच्यानंतर समजा एक काम मला कामाची म्हणजे माहिती नसल्यामुळे आम्ही एक MBसाठी सुद्धा अर्ज दिलेला आहे. म्हणजे बिल किती उचललेलं आहे, काय उचललेलं आहे, माहिती अधिकारा थ्रू त्याची MB मागून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इस्टिमेटसुद्धा मागून घेतलेला आहे. हे बघा, हे याच्यामध्ये इस्टिमेट आहे, इस्टिमेटची मागणी केलेली आहे. वारंवार जवळजवळ आतापर्यंत 19 ते 20 अर्ज आम्ही याला दिलेले आहेत, बांधकाम विभागाला दिलेले आहेत. आता याची पूर्तता येणं केलेली आहे की बाबा इस्टिमेटनुसार काम होत आहे म्हणून.
बरं, तुम्ही त्यांच्याकडून तुम्हाला काय पत्र आलं का, लेखी पत्र, काय झालं काय नाही, एवढे अर्ज दिले तर?
हो ना, आलेलं आहे ना लेखी पत्र. ते काय म्हणतात, आम्ही स्क्रॅप केलेला आहे, खालचा डांबराचा थर स्क्रॅप केलेला आहे, त्याच्यावर वारंवार पाणी टाकत आहेत, सगळ्या गोष्टी करतायत.
काय त्याच्यामध्ये?
ते आपल्याकडे प्रूफ आहेत की हे वारंवार पाणी टाकतायत का धूळ उडती. आम्हाला जवळजवळ 6 ते 7 मुद्दे होते, तर ते पण अर्ज आहे, त्यांना लेखी दिलेलं आहे. लेखी कुठं गेलं हे बघा, हे पूर्तता केली म्हणून बोगस कामाचे आम्ही अर्ज दिला, त्याची पूर्तता केली. आता याच्यात बघा यानं काय केलेलं आहे, 249ला जोडणाऱ्या रस्त्याची म्हणजे डांबराची स्क्रॅपिंग करून खाली टाकायची.
आणि एस्टिमेटला डांबर वरचा जे थर लेअर आहे कार्पेटचा, ते उकरून बाजूला करायचा आहे. आता याच्यात यानं दिलेलं आहे, धूळ उडत नाहीत म्हणतात, वारंवार पाणी टाकण्यात येत आहे. आता माझ्याकडे कालचा नोट कॅम्पमधला व्हिडिओ आहे, जवळजवळ मोटरसायकलला सुद्धा साईडनं जाता येत नाही, एवढी धूळ, भयानक धूळ रस्त्यावर. आणि म्हणतात हे वारंवार पाणी टाकत आहे. आता एवढा बोजा अर्जाचा दिलेला आहे आणि म्हणतात हे ना अजून आणखी लेख याला काय द्यायचं, हे ना याचेच उत्तरं दिले नाहीत. नाही केलं तर आम्ही सरळ सरळ आता उद्या उपोषणाला तर बसणारच आहेत, आम्हाला हे मान्य नाही.